<clears throat> रामकृष्ण हरी. हरभरा सोंगायचं काम चालू आहे बघा. आमचं शेतात काम करत का करायचं पोषक पा कसा राहतो. असे सॉक्स घालेले राहते हातामध्ये, सॉक्स घालेले राहते अशा हातात. आणि आमचं चाललंय आता हरभरा सोंगायचं काम. मस्त असं हरभरा सोंगू राहिला आता. थोडाच आहे हरभरा, पण तो काही सोंगणं होईना आमच्याच्याने. लय ऊन लागत, उन्हाचं बाहेरच निघूशी वाटत नाही. आता झाड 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 काढायचं म्हटल्यावर ते एक तर हरभरा आहे ना, सगळा संगत सोंगायला आला ना तर काही वाटत नाही. पण आमचा हरभरा आहे ना, कुठं वाळेल कुठं वल्ला, कुठं वाळेल कुठं वल्ला, तर सोंगाव कसं तेच कळत नाही. पातळ उतळच आहे, पण आता या इथे इथे एक झाड वाळेल एक झाड वल्लं आहे. काही झाडं वाळेल, काही झाडं वल्ले. एक बी झाड असं त तडक सोंगाय जोगं नाही आलं अजून. हे बघ आता इकडं काही हरभरा सोंगाय जोगं आला. इकडून सोंगत सोंगत आलं, आता इकडं चाललंय. वावरात गबळ एवढं झालं आहे, हरभरा दिसत नाही आमच्या. काय करा. या हरभरा खायला कोणी उळा भाजून खायला या, हरभरा खायला या, कच्चा हरभरा. कोणाला भाजेल उळा आवडतं, भाजेल उळा खायला या. भाजू आपण मस्त, हुरडा पार्टी करू मस्त. अशा बिट्ट्या आहे वल्ल्या वल्ल्या बिट्ट्या पण भाजून खूप छान लागतं खायला बरं काय. हे आमची मकाई, मस्त मका आहे एकदम. हे बघा, ही मका आहे. गहू आलाच आमचा आठ एक दिवसावर. एक अर्धी वंबी अजून हिरवी, बाकीचं वाळत वाळल्यासारखंच आहे, पण मधी मधी एक एक वंबी अशी हरभऱ्यावानी हिरवी हिरवी राहून जायले. मस्त असं गहू आहे. या हरभरा खायला. इथलं बसून आता मी खाली, कंटाळा आला आता. प्रत्येक झाडाला वाकायचं म्हटलं का लय कंटाळा येतो. उन्हाने डोळ्यावर चमकतंय. तर काही व्हिडिओ टाकायलाच मूड नव्हता राहिला. आठ दिवसापासून, जवळजवळ आठ दिवस झाले. आज बुधवार आहे ना, हां, उद्या उद्या रात्री उद्या आठ दिवस होतील. तसं काही व्हिडिओ टाकायलाच मूड नव्हता, कारण माझं आहे ना जुनं चॅनलच डिलीट होऊन गेलं. नऊ हजार नऊ नऊ हजाराच्या पुढं सबस्क्रायझर झाले होते, तर ते ते चॅनलच डिलीट होऊन गेलं माझंवालं. तर खूप असं कसं तरी वाटतंय, असं मूडच नाही, कोणत्याच गोष्टीला मूड नाही राहिला. म्हणजे मनोज झालेलं चॅनल, पैसे जमा झालेले चॅनल डिलीट होऊन गेलं म्हटल्यावर किती माणसाला फेल वाटतं. तर अशा चुका होऊन जात्या माणसाजवळून.
तर अशा चुका नाही व्हायला नाही पाहिजे बा. असं कधी ना कळत होऊन जातं माणसाजवळून, ते कसं डिलेट झालं काय ते काहीच कळून नाही राहिलं. तर अशा चुका नाही व्हायला पाहिजे. ज्याच्याकडून जा म्हणजे ज्यांचे ज्यांचे झाले असेल त्यांचं त्यांचं कसं म्हणजे मी पाहायचे व्हिडिओ होते खूप असे, कोणी रडायचं कोणी गागायचं, खूप काही काही खूप तळतळायचे रडायचे. आणि बुवा आपण एवढी मेहनत केली, आपली मेहनत वाया गेली. तसंच माझं माझ्या संग घडलं, पण मी काही रडाय गागायचा प्रयत्न नाही केला, कारण मला घरच्यांचा सपोर्ट नाही आहे. घरचे म्हणते तू हे कामं करूच नको, हे उद्योगच करू नको, तू त्या चॅनलच चालवू नको, तू घरात फक्त पोरांना सांभाळ. पण मग मला ती हौस एक, ती काय त्याच्यात उतरलो आपण असं वाटतं, आपण त्याच्यात उतरलो तर ते वरती यायलाच पाहिजे, खाली खड्ड्यात कवर राहायचं आपण, त्याच्यात आपण जर उतरलोच तर यायला पाहिजे असं वाटतं. माझी अशी जिद्द आहे. तर करा मला सपोर्ट परत. मी आता हे नवीन चॅनल खोललं आहे, तर याच्यात मला सपोर्ट करा, जसं पहिल्या चॅनलला सपोर्ट केलं तर तसं. आणि मला पण माझा पण तुमच्या यूट्यूब फॅमिलीवर भरोसा आहे, मला लवकर तुम्ही पुढं आणणार आहे, कारण चांगले यूज पडते आहे मला आता याच्यावर. आणि सबस्क्रायझर पण वाढायला लागले, तर लवकरात लवकर वाढायला पाहिजे. माझी ती पहिले दोन वर्षाची मेहनत गेली, सगळी पाण्यात गेली, पण आता व्हायला पाहिजे. आ तर असं असं काही झालेलं आहे माझ्या संग त्या यूट्यूबचं चॅनलचं माझ्यावाल्या. तर सगळेजण ज्याचे त्याचे यूट्यूब फॅमिलीवाल्यांना ज्यांचे त्यांचे चॅनल आहे त्यांनी त्यांनी यूट्यूबची काळजी घ्या. काही असं म्हणजे ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं असं करा. यूट्यूबवर पण भरपूर भेटतं आपल्याला, व्हिडिओ टाकून त्यांच्या यूजसाठी व्हिडिओ टाकत्या आणि काही पण माहिती देत्या उलटी सुलटी, असं नाही असं करा, तसं नाही तसं करा. तर आपण पण म्हणजे पाहायचे व्हिडिओ तर पाहायचे, पण उलटं सुलटं काही म्हणजे कोणाचं डोक्यात घेऊ नये आणि टाकू पण नाही. याला तशी म्हण आहे का, करा ऐकावे जनाचे करावे मनाचे, असं काही म्हण आहे त्याला जुन्या लोकांची, तर ती त्याची चांगली काळजी घ्यावा. तर असं काही झालेलं आहे माझ्या संग. तर बघा, करा मला सपोर्ट, मला पूर्ण खात्री तुम्ही मला सपोर्ट करणार आहे. माझं जसं पहिले चॅनलचं यूज वाढले ते, सबस्क्रायझर वाढले ते, यूज वाढले ते, तसे आता ह्या नवीन चॅनलचे पण वाढतील अशी मी तुमच्याकडं प्रार्थना करते. तर करा व्हिडिओ आवड, कोणाला काही अनुभव असेल त्याच्यातलं तर कमेंट करून सांगा, कसं काही डिलीट कशामुळं होतं काय, आणि डिलीट झाल्या झाल्या लगेच तो जातो का, किंवा आपण एवढे प्रयत्न केले ते यूट्यूबकडं चॅनलने एवढे प्रयत्न केले का बा आमचं चॅनल आम्हाला परत हवं का, आपण विनंती केली तर ते ते सांगतंय का तुमचे नामानिशानच नाही आहे. मग तो काय झाला आहे नेमका, चॅनल हॅक झाला का उडवला गेला ते पण कळत नाही आहे. पण मग अशी खात्री आहे का आपलं चॅनल डिलीट झालं, अशी आपल्याकडून एक चूक झाली. तर ते अशी म्हण लावेले एक जुने लोक म्हणायचे, कडावरचं सोडून द्या आणि पोटातल्याची आशा करा. तर जे लोक असते ना ते कडावरचं राहतं ना ते ते लेकरू तर त्याला सोडून द्या, तर त्याला म्हणतात तू पाय पाय चाला आता माझ्या पोटात दुसरं आहे. <laughs> तशी मी गंमत केली आहे. माझं जे मेन चॅनल होतं ना ते चॅनल उडवून दि उडवून गेलं माझ्याकडून आणि हे चॅनल नवीन खोललं तर याला थोडेसे सबस्क्रायझर वाढायला लागले, तर याच्या नादी लागले आणि नंतर परत यालाच उडवायला गेले मी, तर ते जे जुनं होतं का ते सोडून गेलं. अशी चूक माझ्याकडून होऊन गेली. तर बघा, करा मला सपोर्ट आणि लवकरात लवकर माझं चॅनल ग्रोईत करा. सगळ्यांकडं विनंती माझी एवढीच. कसं वाटला व्हिडिओ सांगा, लाईक व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तर नक्कीच करा मला. रामकृष्ण हरी. हरभरा सोंगू राहील, सोंगलाय म्हणजे सोंगलाय शिराळाचा. आता चार वाजेचं आलेलो होतो आम्ही, आता सोंगला आत्तापर्यंत. आता चाललो घरी संध्याकाळचं. रामकृष्ण हरी.